संविधान निर्मितीच्या कार्यामध्ये अनेक लोकांचा मोलाचा वाटा होता, पण तरीही फक्त बाबासाहेब आंबेडकरांनाच भारतीय संविधानाचे शिल्पकार असे का म्हणण्यात येते, याबद्दलची मुद्देसूद आणि संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यघटनेच्या मसुद्याचे दुसरे वाचन अर्थातच राज्यघटनेवर अनुच्छेदानुसार चर्चा ही दिनांक पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून ते सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत चालली. या वाचनामध्ये संविधान सभेने या मसुद्यातील प्रत्येक अनुच्छेद चर्चेसाठी घेऊन त्यावर सदस्यांनी मांडलेल्या दुरुस्त्यांना विचारात घेऊन संविधान सभेत मंजूर केल्या. या कालावधीत मूळ मसुद्याला एकूण सात हजार सहाशे पस्तीस दुरुस्त्या सुचविण्यात आल्या. त्यापैकी संविधान सभेत दोन हजार चारशे त्र्याहत्तर दुरुस्त्या प्रत्यक्षपणे मांडण्यात आल्या. त्यांच्यावर प्रदीर्घ आणि काही वेळा अतिशय संतप्त चर्चा झाली, परंतु डॉक्टर बाबासाहेबांनी आपले संतुलन ढळू न देता त्या सर्व दुरुस्त्यांचा समाचार घेतला. अनेक दुरुस्त्या मान्य करण्यात आल्या आणि अनेक फेटाळण्यात आल्या. सदस्यांनी मांडलेल्या दुरुस्त्या डॉक्टर आंबेडकरांच्या बुद्धिमत्तेची कसोटी पाहणाऱ्या होत्या, परंतु डॉक्टर आंबेडकरांनी तेवढ्या सामर्थ्याने त्यांची उत्तरे देऊन सदस्यांचे समाधान केले. राज्यघटनेचा मसुदा तयार करण्याचे काम तर अतिशय जिकरीचे आणि अवघड होतेच, परंतु त्याहीपेक्षा अवघड काम होते ते त्या मसुद्यातील अनुच्छेदांना सभागृहामध्ये मंजूर करून घेण्याचे. संविधान सभेत अनेक बॅरिस्टर, वकील, तत्वज्ञ, पत्रकार, संपादक, कामगार चळवळीचे नेते, विचारवंत आणि प्रतिभासंपन्न लोक होते आणि अशा लोकांकडून अनुच्छेदांना मंजुरी मिळवणे अतिशय अवघड काम होते. बसलेल्या सदस्यांमध्ये काही लोक केवळ शब्दछल करणारे होते, तर काही मार्मिक दुरुस्त्या मांडणारे विद्वान लोक होते. येथे नमूद करणे मला गरजेचे वाटते की या ठिकाणीच डॉक्टर आंबेडकरांची संवैधानिक बुद्धिवैभव प्रकट झाले आहे. याच भागात त्यांनी चर्चेचे जे नेतृत्व आणि संविधान सभेला जे मार्गदर्शन केले आणि संविधानाच्या ज्या मूलभूत कल्पना सभासदांना स्पष्ट करून सांगितल्या, त्यामुळेच त्यांना अगदी सार्थपणे भारतीय संविधानाचे शिल्पकार संबोधण्यात येते. डॉक्टर आंबेडकरांनी ज्या नवीन कल्पना भारतीय राज्यघटनेत समाविष्ट केल्या त्यापैकी काही पुढीलप्रमाणे आहेत. यावरून आपणास लक्षात येईल की फक्त बाबासाहेबांनाच भारतीय संविधानाचे शिल्पकार का म्हणण्यात येते. आपल्या राज्यघटनेने संपूर्ण भारतासाठी सर्व भारतीय लोकांना एकच नागरिकत्व बहाल केले आहे आणि ही एकच नागरिकत्वाची कल्पना डॉक्टर आंबेडकरांची आहे. उद्देशपत्रिकेत बंधुत्व या शब्दाची भर डॉक्टर आंबेडकरांनी घातली आहे. ही भर घालताना डॉक्टर आंबेडकर म्हणतात की आज कधी नव्हती एवढी बंधुत्वाची गरज भारताला आहे.
संघराज्य घटना समितीने तिच्या अहवालात लोकसभा आणि विधानसभांचा कार्यकाळ चार वर्षाचा असावा अशी शिफारस केली होती. ही शिफारस डॉक्टर आंबेडकरांनी मानली नाही आणि मसुदा राज्यघटनेत लोकसभा आणि राज्य विधानसभांचा कार्यकाळ पाच वर्षाचा केला. या बदलाचे कारण देताना डॉक्टर आंबेडकर म्हणतात की निर्वाचित सदस्यांचे आणि मंत्र्यांचे पहिले सहा महिने परिस्थिती समजून घेण्यात खर्च होतात आणि शेवटचे वर्ष येणाऱ्या निवडणुकांची तयारी करण्यामध्ये खर्च होते आणि म्हणून चार वर्षाचा कालावधी काही ठोस प्रगती करण्यासाठी खूपच कमी आहे, म्हणून तो पाच वर्षाचा असला पाहिजे आणि संविधान सभेने ते मंजूर केले. यानंतर डॉक्टर आंबेडकरांनी विविध रिट्स म्हणजेच habeas corpus, mandamus, prohibition certiorari आणि को वॉरंटो यांना उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात आणले. संसद त्यात बदल करू शकत नाही. पूर्वीसुद्धा हे रिट्स फौजदारी प्रक्रिया संहिता आणि इतर काही कायद्यांमध्ये होते आणि त्यांच्यात बदल करणे संसदेला शक्य होते. परंतु आता हे सर्व रिट्स न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात आहेत आणि त्याद्वारे नागरिकांना त्यांच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन झाल्यास सरळ उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा अधिकार आहे. या रिट्सना डॉक्टर आंबेडकर राज्यघटनेचा आत्मा संबोधतात. संविधान सभेतील बहुतेक सदस्य राज्यघटनेतील आर्थिक तरतुदींविषयी अनभिज्ञ होते. अर्थविधेयकाच्या तरतुदी, लेखानुदानाच्या तरतुदी डॉक्टर आंबेडकरांनी राज्यघटनेत समाविष्ट केल्या आणि त्या राज्यघटनेत असणे आवश्यक का आहे ते संविधान सभेच्या नजरेस आणून दिले. लेखानुदान म्हणजेच वोट अँड अकाउंट म्हणजे काय आणि त्याची राज्यघटनेत तरतूद करण्याची गरज काय आहे हे स्पष्टीकरण तर अतिशय सुबोध आणि मनोरंजक आहे. चित्रपटांना संपूर्ण भारतात केंद्रीय स्तरावर भारत सरकारकडून मंजुरी देणे ही देण डॉक्टर आंबेडकरांची आहे. ही गोष्ट भारतीय लोकांना माहीत असल्याचे दिसत नाही. डॉक्टर आंबेडकरांनी चित्रपटांना फक्त मंजुरी देण्याची बाब नोंद सत्तर अ ने संघराज्य सूचीत समाविष्ट केली. या नोंदीच्या समर्थनात डॉक्टर आंबेडकर म्हणतात की ही बाब जर कायदे करण्यासाठी घटक राज्यांवर सोपवली तर विविध राज्ये त्यांचे विविध मानदंड निश्चित करतील आणि एका चित्रपटाला एका राज्यात मान्यता मिळेल तर दुसऱ्या राज्यात मान्यता मिळणार नाही आणि यामुळे चित्रपट निर्मात्यांसमोर मोठी अडचणीची परिस्थिती निर्माण होईल आणि त्यांना भयंकर आर्थिक नुकसान सहन करावे लागेल. यासाठी त्यांना न्यायालयात धाव घ्यावी लागेल आणि न्यायालयीन खर्चाची झळ त्यांना सोसावी लागेल. हे सर्व टाळण्यासाठी चित्रपटांना केवळ मंजुरी देण्याची बाब संघराज्याकडे सोपविणे इष्ट होईल.
संविधान सभेने बाबासाहेबांचे म्हणणे मान्य केले आणि चित्रपटाच्या मंजुरीची बाब संघराज्याकडे सोपविली आणि चित्रपट निर्मात्यांची भविष्यातील अडचणीतून कायम सुटका बाबासाहेबांनी केली. या गोष्टीची किती चित्रपट निर्मात्यांना जाणीव आहे? हा व्हिडिओ पाहताना तुमच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही की विविध सदस्यांच्या दुरुस्त्यांना उत्तरे देताना आणि संवैधानिक तरतुदींचे स्पष्टीकरण करताना डॉक्टर आंबेडकर कधीही अडखळले नाहीत किंवा कधीही गोंधळून गेले नाहीत. एखाद्या प्रश्नाचे उत्तर कसे द्यावे याविषयी ते कधीच द्विधा मनस्थितीत गेले नाहीत आणि सभासदांच्या प्रश्नावर कधीच निरुत्तर झाले नाहीत. यावरून एक गोष्ट निर्विवादपणे सिद्ध होते की बाबासाहेबांचे संविधानविषयक ज्ञान अगाध होते आणि परिपूर्ण होते. एखादी तरतूद सभासदांना समजवून सांगताना ते त्या तरतुदीचा इतिहास सांगत असत. बाबासाहेबांनी आजारी असताना सुद्धा अतोनात कष्ट घेऊन आपल्या बुद्धीचा पूर्णपणे वापर करून संपूर्ण भारतासाठी एक संविधान तयार केले आहे व त्यासाठी दूरदृष्टीचा विचार करून अतोनात प्रयत्न केले आहेत आणि या सर्व कारणांमुळे बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हणण्यात येते.